जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा बारामतीत आल्यानंतर मागील 12 ते 13 वर्षापासून Sunetra Pawar ज्या आहेत त्या पर्यावरणामध्ये काम करतात आणि त्या स्वच्छतेचं किट वाटप करत असतात. खासदार Sunetra Pawar आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल वहिनी, आज कशा पद्धतीने हा सोहळ्याला तुम्ही स्वागत करत आहात?
आपल्याला माहितीच आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपण पालखीच्या स्वागतासाठी इथे येत असतो आणि माझ्या NGO तर्फे आम्ही वारकऱ्यांना एक स्वच्छता किट देत असतो, जेणेकरून त्यांना लागणाऱ्या त्यांच्या गरजेच्या, म्हणजे अगदीच आत्ताच्या गरजेच्या त्यांना आम्ही त्याच्या वस्तू ठेवत असतो आणि त्यांना उपयोगाच्या असतात त्या, कारण सगळीच वयोवृद्ध लोक असतात, त्यांना ज्या उपयोगाच्या वस्तू आहेत त्या आपण देतो आणि त्यांचा हा जास्तीत जास्त उपयोग होईल अशी एक अगदी कॉटनची पिशवी आहे, त्याच्यावर स्वच्छतेचा संदेश आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना लागणाऱ्या औषधं आणि काही आवश्यक गोष्टी आहेत.
नक्कीच आज वहिनी वैष्णव भक्त येत आहेत, आपण पांडुरंगाकडे काय आज साकडं घालणार आहात?
आपल्याला माहिती आहे की यावर्षी म्हणावा तसा पाऊस सर्वदूर पडलेला नाही. सगळीकडेच चांगल्या प्रकारचा पाऊस होऊ दे, माझा शेतकरी राजा सुखी होऊ दे, हेच मी मागणं माझ्या पंढरीरायाकडे मागते. आणि ही जी पालखी चाललेली आहे, एवढ्या मोठ्या संख्येने हा वारकरी समुदाय अत्यंत मनोभावे चाललेला आहे. या सगळ्यांची ही यात्रा सुखदपणे पार पाडू दे आणि त्यांना आपल्या पांडुरंगाचं दर्शन अतिशय चांगल्या प्रकारे होऊ दे, अशी मी पांडुरंगाच्या प्रार्थना करते.
नक्कीच सर, या ठिकाणी दुष्काळ हटवू दे, पाऊस पडू दे अशी मागणी देखील खासदार Sunetra Pawar यांनी केली आहे. जावेद बोलानी, zee 24 taas, Baramati.